श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या पतीच्या जीवनातील सर्व संकटे, दुःखे, अडचणी नष्ट होतील आणि आपल्या पतीची प्रगती होईल. आता ही वस्तू आपण कोणत्या पद्धतीने ओवाळायची आहे, ही वस्तू कोणत्या ठिकाणी नेऊन टाकायची आहे आणि या उपायामुळे कोणता रिझल्ट आपल्याला मिळणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. वटपौर्णिमा जी आहे तर ती एकवीस जूनला आहे. एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि बावीस जूनला सहा वाजून एकतीस मिनिटांनी सकाळी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. त्यामुळे वटपौर्णिमा जी आहे तर ती एकवीस जूनला शुक्रवारी साजरी केली जाणार आहे आणि हा उपायसुद्धा आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे. आता या दिवशी काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठावं, स्नान करावं. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि चार थेंब गंगाजल टाकायचं आहे, कारण वटपौर्णिमा ही ज्येष्ठ पौर्णिमेला असते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण गंगा स्नान जर केले तर याचे रिझल्ट आपल्याला खूप पॉझिटिव्ह मिळत असतात. परंतु प्रत्येकाला गंगा स्नान करणे शक्य नसते, म्हणून गंगाजल आपण चार थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावे. यानंतर तुम्ही तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढा आणि तुमची देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या पतीचं औक्षण करायचं आहे आणि हे औक्षण आपल्याला सकाळी करायचं आहे आणि आपल्याला जी वस्तू ओवाळून टाकायची आहे तर ती संध्याकाळी टाकायची आहे. तर पतीचं औक्षण झाल्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. आता वटपौर्णिमा जी आहे तर हे जे व्रत आहे तर ते आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो. म्हणजे या दिवशी आपण जे काही व्रत करतो, उपवास करतो, वडाच्या झाडाची पूजा करतो तर हे सर्व आपण आपल्या पतीसाठी करत असतो, आपल्या सौभाग्यासाठी करत असतो. आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं तर यासाठी ही पूजा केली जाते, हा उपवास केला जातो. तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र आहे. तुम्ही ज्या वेळेला वडाला सुतधागा गुंडाळता तर त्यावेळेला तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही जेव्हा वडाच्या झाडाला प्रार्थना करता, नमस्कार करता त्यावेळेला हा मंत्र म्हटलं तरीसुद्धा चालेल. हा मंत्र मी स्क्रीनवरती दिलेला आहे, तर हा मंत्र तुम्ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी म्हणू शकता.
तसेच आपल्याला संध्याकाळी एक वस्तू आपल्या पतीवरून ओवाळून टाकायची आहे. तर काय करायचं आहे बघा, संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेची वेळ, वटपौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्ताची वेळ आहे म्हणजे सूर्य मावळण्याची वेळ आहे सात वाजून अकरा मिनिटे. तर आपल्याला सात वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मुठभर तांदूळ. हे तांदूळ घेताना तांदूळ नवीनच घ्यायचे आहेत. अगोदर एखाद्या पूजेमध्ये वापरले आहेत किंवा अगोदर तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी वापरलेले तांदूळ चुकूनही घेऊ नका. तांदूळ नवीन घ्यायचे, किडलेले किंवा तुटके फुटके तांदूळ घेऊ नयेत, तर तांदूळ हे अखंड असावेत. तसेच हा उपाय करताना काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नयेत. म्हणजे जी व्यक्ती ओवाळणार आहे तर त्या व्यक्तीने सुद्धा आणि ज्या व्यक्तीवरून हे ओवाळून टाकायचं आहे म्हणजे आपले पती, तर त्यांनी सुद्धा काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत. आणि यानंतर काय करायचं आहे, एका ताटामध्ये हे तांदूळ घ्यायचं आहे. आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या पतीच्या आयुष्यातील अडचणी कमी व्हाव्यात, तर यासाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला काय होत असतं, आपल्या पतीला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो, बरीचशी दुःखे संकटे त्यांच्या आयुष्यामध्ये येत असतात. तर या अडचणी कधी शारीरिक असतात, कधी मानसिक असतात, तर कधी आर्थिकसुद्धा असू शकतात. आपले जे पती आहेत तर ते घरासाठी राबत असतात, खूप कष्ट करत असतात. मुलाबाळांच्या भविष्यासाठी अनेक आव्हानांचा त्यांना सामना करावा लागत असतो. त्यामुळे ह्या अडचणी आर्थिकसुद्धा असू शकतात. म्हणजे कितीही कमवलं तरी पैसा अपुरा पडत आहे, पैसा येण्याचे मार्ग मिळत नाहीत. तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा फरक जो आहे तर तो नक्की पडत असतो. आता हा उपाय करण्या अगोदर म्हणजे एका ताटामध्ये आपल्याला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या अगोदर तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशी मातेजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा लावायचा आहे. आणि यानंतर तुमच्या पतीला एका पाटावरती पूर्व दिशेला तोंड करून बसाय बसायला सांगायचं आहे. बघा, पूर्व दिशेलाच तोंड पतीचं असावं आणि जी व्यक्ती ओवाळणार आहे म्हणजे आपलं तोंड जे आहे तर ते पश्चिमेला असावं, अशा पद्धतीने बसायचं आहे. आणि यानंतर मुठभर तांदूळ आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि पतीच्या डोक्यापासून पायापर्यंत तीन वेळेला किंवा पाच वेळेला किंवा सात वेळेला आपल्याला ओवाळायचं आहे. आणि हे सर्व करताना आपल्याला एकही शब्द बोलायचा नाही, फक्त आपल्याला पतीला बसायला सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काहीही बोलायचं नाही. आणि ओवाळून झाल्यानंतर हे तांदूळ तुम्हाला तुमच्या घरापासून थोडंसं दूर जाऊन टाकायचे आहेत. दूर जाऊन टाकताना ते कोणाच्याही अंगावरती पडणार नाहीत किंवा कोणीही ते ओलांडणार नाही अशा पद्धतीने टाकायचं आहे. थोडंसं दूर जाऊन एखाद्या झाडाखाली जरी टाकले तरीसुद्धा चालेल. आपण जेव्हा हे तांदूळ पतीवरून ओवाळणार आहोत तर त्यावेळेला जी काही नकारात्मकता आहे, काही वाईट बाधा आहे तर या तांदळामध्ये ती कॅप्चर होणार आहे. त्यामुळे आपल्या तांदळामध्ये जी काही नकारात्मकता कॅप्चर झालेली आहे त्याचा इतरांना त्रास होता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला हे टाकायचे आहेत. आणि टाकून परत येताना मागे वळून पाहायचं नाही, घरात जाताना हातपाय धुवून घरामध्ये जायचं आहे.
तर असा हा साधा सोपा उपाय आहे, परंतु जर तुम्हाला सुतक पडलेले असेल किंवा पिरियड असतील तर मात्र तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.